अमरावतीत नांदगाव खंडेश्वर महसूल प्रशासनाचा भोंगळ कारभार सुरू असून तालुक्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामाकरिता लागणारे चार हजार उत्पन्नाचे दाखले प्रलंबित असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे विद्यार्थी व पालकांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसीलदारांना घेराव करून दोन दिवसात दाखले निकाली काढा, अन्यथा तहसील कार्यालयाचा ताबा घेऊ असा इशारा दिला. नुकतेच शैक्षणिक सत्राला सुरुवात झाली असून विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवेशाकरिता उत्पन्नाचे दाखले अत्यंत आवश्यक असून त्याशिवाय नॉन क्रिमिलेयर, सेंट्रल कास्ट जातीचे प्रमाणपत्र इत्यादी दाखले मिळत नाहीत. या दाखल्याशिवाय पुढील शैक्षणिक क्षेत्रात प्रवेशसुद्धा मिळत नाही. अशा तालुक्यातील चार हजार उत्पन्नाचे दाखले तहसील कार्यालयात प्रलंबित आहेत. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांनी सुद्धा संप पुकारल्याने विद्यार्थ्यांना दाखले मिळणार कधी असा प्रश्न उपस्थित होत आहे. दररोज शेकडो विद्यार्थी तहसील कार्यालयात चकरा मारत असून महसूल प्रशासनाच्या नियोजनाअभावी विद्यार्थ्यांना शैक्षणिक फटका बसण्याची शक्यता आहे. तात्काळ दोन दिवसात दाखले निकाली काढावेत, अन्यथा तहसील कार्यालयाचा ताबा घेऊ असा इशारा शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी दिला आहे.
शासनानं जे शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थी प्रवेश घेऊ इच्छित आहे त्यांचे फार उत्पन्नाचे दाखले असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिलेयर असेल, हे भेटण्यापासून विद्यार्थी वंचित आहे. एक एक महिना झाला, पंधरा पंधरा दिवस झाले उत्पन्नाचे दाखले भेटत नसल्यामुळे त्यांच्या पुढील शैक्षणिक प्रवेश होत नाहीये. त्याच्यामुळं हजारो विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. जवळपास चार हजार उत्पन्नाचे दाखले तहसील प्रशासनानं आणि महाराष्ट्र शासनानं प्रलंबित ठेवलेले आहे. कधी त्यांची लिंक नसते. आता कर्मचाऱ्यांचा संप आहे, परंतु अशा परिस्थितीत विद्यार्थ्याचं जर नुकसान होत असेल तर शिवसेना हे खपवून घेणार नाही. आम्ही दोन दिवसाचा तहसीलदारांना अवधी दिलाय की दोन दिवसामध्ये संपूर्ण चार हजार उत्पन्नाचे दाखले निकाली काढावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालय ताब्यात घेण्यात येतील असा इशारा आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं दिला आहे.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.